बीड शहरातील 1 कोटी रुपयांच्या लाच प्रकरणातील आरोपी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून झडती घेण्यात आली. या झाडाझडती दरम्यान पोलीस निरीक्षक खाडेच्या घरातून 1 कोटी 8 लाख रुपयांची रोकड, त्यासोबतच 970 ग्रॅम सोनं आणि 5 किलो चांदी जप्त करण्यात आली आहे. बीड येथील जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये काही दिवसांपूर्वी घोटाळा झाला होता. या प्रकरणात गुन्हे दाखल झाल्यानंतर हा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला. यामध्ये एका व्यापाऱ्याच्या खात्यावर 60 लाख रुपयांची रक्कम वर्ग करण्यात आली होती. त्यासह त्याच्या दुसऱ्या सहकार्यास आरोपी न करण्यासाठी पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे आणि हवालदार जाधव यांनी 1 कोटी रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीअंती 30 लाख रुपये देण्याचं ठरलं होतं. त्यानुसार 5 लाखांचा पहिला हप्ता घेताना एका व्यापाऱ्यास अटक करण्यात आली. तर हरिभाऊ खाडे आणि जाधव हे दोघंही सध्या फरार आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं न्यायालयाच्या आदेशानुसार हरिभाऊ खाडेच्या बीडमधील चाणक्यपुरी भागातील घराची झडती घेतली. यावेळी रोख 1 कोटी 8 लाख रुपये, 970 ग्रॅम सोन्याची बिस्किटं आणि 72 लाख रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले. तर 4,00,062 रुपयांची 5.5 किलो चांदी, याबरोबरच बारामती येथे फ्लॅट, इंदापूर येथे फ्लॅट, इंदापूर येथे व्यापारी गाळा, बारामती आणि परळी येथे प्लॉट अशी स्थावर मालमत्ता देखील आढळून आली. सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. आता पुढील तपास पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्यासह सहकारी करत आहेत.
सन Marathi प्रस्तुत देवपुष्प फाउंडेशन व MM इव्हेंट्स आयोजित आनंदी नव्या नात्यांची नांदी, खास महिलांसाठी खेळ, गप्पा, उखाणे असा भरगच्च कार्यक्रम, पैठणी आणि बक्षिसे जिंकण्याची संधी. निवेदक जयवंत भालेकर. हा कार्यक्रम आपल्या सोसायटी, बचत गट, सामाजिक संस्थेमध्ये आयोजित करण्यासाठी संपर्क करा 8055004070. आयोजक राहुल काटकर, संस्थापक सागर गवळी अध्यक्ष आणि देवपुष्प फाउंडेशन MM इव्हेंट्स.